नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे आपण मस्त असे बनवणार आहे बाप्पाचं फेवरेट म्हणजेच मोदक. आणि हे आपण उकडीचे मोदक बनवणार. अगदी मऊ लुसलुशीत असे हे मोदक बनतात आणि बनवायला अगदी सोपे. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि नंतर आपल्याला एक चमचा तूप किंवा तेल घालायचं आहे. त्याच पाण्यामध्ये पाणी व्यवस्थित एक उकळी यायला द्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी पाण्याला उकळी आली ना का मग आपल्याला ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं. इथे मी तीन कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे दोन ग्लासला. जर पाणी कमी राहत असेल तर तुम्ही पीठ मळताना हलकशा हाताने पाणी लावून मळू शकता. हे तीन वाट्या कप मी पीठ घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला पूर्ण असं एकजीव होईपर्यंत पाण्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ह्याला एक उकड काढायची आहे आपल्याला. हे बघा, कंटिन्यू असं फिरवत राहायचं आहे आपल्याला आणि फिरवत फिरवत हे घट्ट होतं. त्यानंतर आपल्याला हे झाकण लावून अगदी एक पाच मिनिटासाठी रेस्टला म्हणजे ठेवून द्यायचं आहे कवर करून. मग आपल्याला गॅस इथे बंद करायचा आहे. आणि सारणसाठी आपल्याला लागणार आहे फ्रेश कोकोनट, म्हणजे जे आपलं ओलं खोबरं असतं ते लागणार आहे. त्यानंतर इथे मी गूळ घेतलेला आहे, वेलची पावडर घेतलेली आहे आणि थोडेसे dry fruit. Dry fruit totally optional आहे, तुम्हाला नाही आवडत तर नाही घातली तरी हरकत नाही. त्यानंतर एका कढईमध्ये एक चमचा तूप गरम करायचं आहे आणि जे आपण खोबरं घातलेलं आहे, घे सॉरी खोबरं जे किसून घेतलेलं आहे ना ते घालायचं आहे आपल्याला. जे सारण बनवतो आपण ना तेव्हा खोबऱ्याचा जे काळपट भाग आहे तो नाही घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं जे सारण आहे ना त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. त्यामुळे जेवढं पांढरं शुभ्र आपलं हे खोबरं असेल ना तेवढंच मस्त हे सारण बनतं. हलकंसं एक दोन मिनटासाठी आपल्याला हे खोबरं तुपामध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि त्याचनंतर आपल्याला जे आपण गूळ इथे घेतलेले आहे, मी इथे एक नारळासाठी एक वाटी इथे गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गुळाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. हे बघा, अगदी पटकन असं हे गूळ खोबऱ्यामध्ये वितळून जातं. आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण वेलची पूड आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहे ते घालायचे आहे. ड्रायफ्रूट खरंच टोटली ऑप्शनल आहे, पण हे सारण एवढं मस्त लागतं ना, असं देखील तुम्ही खाल्लं ना तर वाव, खूपच छान. मुलांना तर असंच आवडतं खायला. आणि त्यानंतर वेलची पावडर घालून पुन्हा एकदा हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपलं सारण इथे रेडी हो होत आलेलं आहे. आणि ते सारण आपल्याला कसं पूर्ण थंड केलं पाहिजे. गरम गरम हे आपल्याला मोदकमध्ये नाही भरायचे आहे किंवा स्टफिंग नाही करायचे आहे. इथे सारण होईपर्यंत आपलं पीठ देखील थंड झालेलं एका परातीमध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि हलकंसं गरम असतानाच आपल्याला हे थोडंसं मळून घ्यायचं आहे. मळताना एक काळजी घ्यायची, जास्त गरम असलं तर पीठ हाताला चटका दे लागेल, त्यामुळे हलकंसं गरम असतानाच हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मळत एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण म्हणजे अगदी स्मूथ होईपर्यंत हे आपल्याला म मळून घ्यायचं आहे. कारण काय माहिती आहे, जर तुम्ही हलकंसंच मळून घेतलं ना तर जे मोदक आहे आपले ते अगदी मऊशीर आणि लुसलुशीत होत नाही, त्यामुळे अगदी नरम असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि इथे पीठ मळून आपलं झालेलं आहे आणि आपण उकडी उकड घेण्यासाठी मोदकची एका तोपामध्ये पाणी ठेवून त्याच्यावर चाळण ठेवून हलकंसं त्याला तूप किंवा तेलाची ग्रेसिंग करायची आहे. त्यानंतर हे बघा, मी तुम्हाला सोप्या पद्धतीने मोदक कसे बनवायचे ते इथे दाखवणार आहे. अगदी म्हणजे तांदळाच्या पिठाची आपण जशी भाकरी लाटतो ना तशी ही लाटून घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारची वाटी किंवा मोदकचे जे गोल आकार आपण पिठाचा जे मोदक सारण जे घालायला बनवतो ना ती नाही बनवायची आहे मोदक. आपल्याला हे व्यवस्थित अशी गोल आकाराची एक चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपण भाकरी जे उकडीच्या पिठाची भाकरी तांदळाची बनवतो ना तशीच अगदी आपल्याला हे थोडंसं हलकंसं सुक्कं पीठ लावून हे बनवून घ्यायचं आहे. आणि मेन्स इथे ट्रिक म्हणजे एका वाटीने आपल्याला हे पुऱ्यासारखं बनवून घ्यायचं आहे. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला देखील क्लिक करा. त्यानंतर काय अशी पुरी आपल्याला ती घेऊन घ्यायची, अगदी पातळ अशी लाटायची आहे, जास्त जाड नाही, जेणेकरून मोदक आपल्याला अगदी म्हणजे पिठासारखे नाही लागले पाहिजे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता असं हलक्या हाताने दाबत आपल्याला ह्याच्या जे पॅटल आहे म्हणजे मोदकच्या ज्या पाकळ्या आहेत त्या करून घ्यायच्या आहे. बघा, अगदी सोप्या पद्धतीने हे होतं. काही जास्त म्हणजे बोलतात ना की मोदक उकडीचे बनवायला खूप हार्ड आहे, पण असं काही नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता किती पटकन अशाने ही जर तुम्ही ट्रिक म्हणजे चपाती लाटण्याची जर ट्रिक घेतली ना तर पटकन असे बनवून होतात, ह्याला जास्त वेळ पण नाही लागत. कारण एकाच एकाच चपाती लाटून तुम्ही चार पाच पुऱ्या बनवून त्याचे पटापट तुम्ही मोदक बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपले मस्त असे मोदक रेडी झालेले आहे. त्याचे जे पाकळ्या पण किती छान आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी सुंदर अशा ह्या मोदकच्या कळ्या दिसतात. आणि त्यानंतर इथे आपलं पाणी पण गरम झालेलं आहे. मग काय, एका वाटीमध्ये पाण्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच पाण्यामध्ये डुबवून हा मोदक आपल्याला स्टीम करायला ठेवायचा. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे.
पूर्ण सगळे मोदक चाळणीवर ठेवून झाले की आपल्याला ह्याला झाकण लावून दहा पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित आणि एकामेकांना टच होऊ देता कामा नये, थोडंसं गॅप ठेवायचं आणि अगदी दहा पंधरा मिनटं तुम-, तुम्ही बघाल की किती छान असे आपले हे मोदक झालेले आहे. हे खरंच खूप खायला अगदी म्हणजे अगदी एकदम लुसलुशीत होतात आणि पीठ मात्र आपण व्यवस्थित प्रमाणात घेतलं तर व्यवस्थित आपलं हे जे अंदाज आहे ना तो व्यवस्थित बनतो आणि मोदक देखील अगदी मऊशीर लुसलुशीत बनतात. आणि आजची रेसिपी आवडली असेल ना तर तुम्ही नक्की ही मोदकची रेसिपी बनवा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.